बीड छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी सहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत, अशी माहिती माध्यमांना आज मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर अशा एकूण दोनशे चाळीस किलोमीटरच्या नवीन रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या रेल्वे मार्गाच्या प्रश्नासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी त्यांनी भेट घेतली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नांना मोठे यश आले असून याबाबतचे पत्र देखील रेल्वे बोर्डाने काढले होते. दरम्यान एकतरी रेल्वे मार्ग मिळावा हे जिल्हावासियांचे स्वप्न होते. मात्र अहमदनगर ते बीडपर्यंत आलेल्या रेल्वेनंतर आता या नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी मिळाल्याने बीडकरांना आता एक नाही तर दोन दोन रेल्वे मार्ग मिळणार आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी स्वतः धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर या दोनशे चाळीस किलोमीटर नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणास मंजुरी आणि सहा कोटीचा निधी मंजूर झाल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव या त्र्याण्णव किलोमीटरच्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठीही दोन कोटी बत्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान बीड जिल्ह्याला एक आणखी नवीन रेल्वे मार्ग मिळाल्याने हा बीड जिल्ह्यासह मराठवाड्याच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असल्याचे बीड जि जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितले. बीड छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी सहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत, अशी माहिती माध्यमांना आज मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर अशा एकूण दोनशे चाळीस किलोमीटरच्या नवीन रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या रेल्वे मार्गाच्या प्रश्नासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी त्यांनी भेट घेतली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नांना मोठे यश आले असून याबाबतचे पत्र देखील रेल्वे बोर्डाने काढले होते. दरम्यान एकतरी रेल्वे मार्ग मिळावा हे जिल्हावासियांचे स्वप्न होते. मात्र अहमदनगर ते बीडपर्यंत आलेल्या रेल्वेनंतर आता या नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी मिळाल्याने बीडकरांना आता एक नाही तर दोन दोन रेल्वे मार्ग मिळणार आहेत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी स्वतः धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर या दोनशे चाळीस किलोमीटर नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणास मंजुरी आणि सहा कोटीचा निधी मंजूर झाल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव या त्र्याण्णव किलोमीटरच्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठीही दोन कोटी बत्तीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान बीड जिल्ह्याला एक आणखी नवीन रेल्वे मार्ग मिळाल्याने हा बीड जिल्ह्यासह मराठवाड्याच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असल्याचे बीड जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितले.